शेतकऱ्याला काय सांगाल याबद्दल टक्के तिने वापरावं आणि रिझल्ट बघावा मागच्या प्लॉट मध्ये एवढा फरक जाणवत नव्हता हो एवढी जाडी फळांची वगैरे हो वाढत नव्हती हो रोग लाईला एवढे म्हणजे कमकोवत व्हायची पण यंदा त्या औषधामुळे बऱ्याचशाच गोष्टी काढल्या माझी इच्छा आहे की सर्व शेतकऱ्यांनी ही गोष्ट वापरण्यात हरकत नाही बाराशे रुपये काय जाता जाता जात्या काय बाराशे रुपयाची लय बाब नाही का बरोबर हा त्याच्यामुळे काय तुम्ही काय संकोच न करता ऑनलाईन वन घेतला असा तर माणसं बघत राहायसारखा प्लॉट सगळ्यांनी वापरा अगदी रिझल्ट चांगला आहे अगदी कमी खर्चात तुम्हाला चा उत्पन्न चांगलं निघणार आणि रिझल्ट काय तुमच्या समोर जायचं काय बघा वापरून बघा एक नंबरच तुम्हाला काय सांगाल याबद्दल खूपच रिझल्ट एकदा चांगला आहे आणि प्रत्येकानं वापरून एकदा बघा पुढच्या शेतकऱ्यांनी पण ऑल इन वन वापरावं आणि स्वतः अनुभव घ्यावा आणि ह्याचा रिझल्ट शेतीचा खर्च कमी आणि उत्पादन जे असतं याची हमी हे ऑल इन वन कंपनी नक्कीच देणार नाही औषध वापरायला सल्ला चांगला असा सल्ला द्यायला हरकत नाही कंपनी या औषधाबद्दल पुढच्या म्हणजे शेतकऱ्याला कस्टमर सांगेल की फवारणी घ्या आणि सांगू शकाल की ह्या औषधाबद्दल येणार बरोबर नाही तुम्हाला काय वेगळा असा रिझल्ट दिसतोय याची पेर लांबी झालेले आहेत बर झाडी झालेल्या वापरावे रिझल्ट चांगले आहेत चांगले आहेत तर तुम्ही ऑल इन वन कावेरी पुढच्या हे सांगू इच्छिते की ऑल इन वन रिझल्ट चांगला आहे तरी तुम्ही शेतकरी पुढच्या तुम्ही वापरू शकता रिझल्ट एक नंबर आहे त्याचा समाधान आहे समाधान आहे मी पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल याबद्दल या टॉनिक बद्दल टॉनिक घ्याव आमची विनंती आहे टॉनिक चांगली आहे काळू घ्याय जोरात बर जाडी आहे ह्याच्या आधी असं कधी तुमचं पीक बाबा औषध टॉनिक चांगला आहे आणि एक हे वापरा कमी खर्चामध्ये जे शेतकऱ्याला पाहिजे औषधापासून म्हणजे जे फुटवा होण्याची कॅपॅसिटी आहे या औषधामध्ये जास्त आहे बर म्हणजे फुटवा जर पाहिजे असेल किंवा संख्या उसाची जर योग्य पाहिजे असेल पासून तर ऑल इन वापरल्यानंतर ऑल इन वन वापरल्यानंतर त्याचा रिझल्ट ओके मिळणार शेतकऱ्याला जर वापरलं तर त्याच चांगलं होईल आणि जे असं एकदा वापरून घेतलं तर, तर म्हणजे उसाचे म्हणजे उत्पादन पण वाढेल वाढेल त्यासाठी त्यानं वापरून एक वेळ बघितलेलं चांगलंच होईल चालेल अगदी समाधानी आहे आणि दुसऱ्यानी पण वापरावं आणि त्याचा लाभ घ्यावा तुम्ही खूप छान झाला पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही पुढच्या शेतकऱ्याला हे तुम्ही कोर्स करा म्हणणार आम्ही वापरा वापरा वापरून रिजल्ट बघा सांगू शकतो की अनुभवानुसार ऑल इन वन हे औषध प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं आणि स्वतःचा फायदा करून घ्यावा फायदा म्हणजे असं की रासायनिक खत कमी खर्च कमी आणि उत्पादन ज्या बरं सर आपला फायदाच करायचा असेल तर ऑल इन वन तस बर पडते म्हणजे रासायनिक खतापेक्षा बरं थोडाफार खर्च आपला वाचण्याचा संभव आहे म्हणजे फायदा आहे आपला फायदा आहे परत तुम्हाला जमिनीची परत जमिनीची परत पण भुसभुशीत पण वाढलेला आहे वाढलेला आहे त्यामुळं आता तसं समाधान आहे पूर्वीपेक्षा तर तुम्ही ऑल इन ऑन पैसेच घालत होतो आणि रिझल्ट एवढा काय मला असं म्हणावियंट येत नव्हतं तरी किती होतील हल्ल्याचा हिशोब वेगळाच आहे वेगळाच सांगितलं तर शेतकऱ्यांना पटणार नाही बरं तुम्ही ऑल इन वापरून समाधान आहे समाधान आहे कोण समाधान आहे पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल याबद्दल पंधरा हजारचा तुमचा फायदा झाल्याचा प्रकार आहे तर जबरदस्त रिझल्ट प्रत्येकाने वापरावा असा आहे सांगाल घ्यायचं घ्यावा वापरावं चालते तर आपण तुम्ही पुढील शेतकऱ्याला काय सांगाल याबद्दल वापरावा अशी माझी इच्छा आहे कारण इतर घेण्यापेक्षा त्यात जो रिझल्ट आहे तू कशात नाही असं आम्हाला जाणवलंय हो